करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
आमच्या जवळचे सगळे कट्टर शिवसैनिक जाग्यावरच, अरूण दुधवडकर. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रखडलेल्या निवडणुकांबाबत सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण आदेश देत पुढील 4 महिन्यात निवडणुका घेण्याचे निर्देश दिले आहेत. याच पार्श्वभूमीवर कोल्हापुरात राजकीय हालचालींना वेग आला असून बैठका, चर्चा आणि राजकीय जुळवाजुळव सुरू झाली आहे. आज कोल्हापुरातील विश्रामगृह या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची जिल्हा कार्यकारिणी बैठक पार पडली. यावेळी शिवसेना उपनेते संपर्क प्रमुख अरूण दुधवडकर म्हणाले,
आज बैठक खूप दिवसांनी आमच्या जिल्हा कार्यकारिणी घेतली नव्हती, जवळजवळ लोकसभेनंतर. पण आज बघितलं, कालच परवा आमच्या शिवसेना नेत्या उपनेत्यांच्या बैठका झाल्या. त्यामध्ये आम्हाला असं आलं समजलं, आता हे इलेक्शन ज्या डिक्लेअर केलं आहे कोर्टाने, चांगला संदेश दिला, त्यासाठी परवा मिटिंग केली. आज चांगल्या बैठकीला सगळेच्या सगळे पदाधिकारी उपस्थित होते, शहराचे होते, चांगल्या पद्धतीने होते. पण सगळ्यांना आदेश दिले की आता निवडणुका लागतील, ह्या आजच्या ज्या होणाऱ्या निवडणुका आहेत ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत, म्हणून सगळ्यांनी कार्यकर्त्यांनी सज्ज व्हा म्हणून सांगायला आलेलो. पण बैठक चांगली झाली. नाही, अंतर्गत असं नाही. आता मगाशी मला दोघा ठिकाणी, आता तुम्ही पण तिथे होता, आता तुमच्यापासून काय लपून चालणार नाही, पण काय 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 पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की वरच्या जे पदाधिकारी आहेत त्यांनी आपसात ताळमेळ व्यवस्थित ठेवला तर आम्ही सगळे शिवसैनिक चांगल्या आदेशाने आणि आदेश पाळणारे शिवसैनिक आहेत, आदरणीय पक्षप्रमुखांचा आदेश पाळणारे शिवसैनिक. आमच्याकडचे आता तुम्हाला दिसले कट्टर म्हणजे कट्टर शिवसैनिक सगळेच्या सगळे जाग्यावर आहेत. जे ज्यांना शिवसेनेने मोठं केलं, घेतलं जवळपास, आता मगाशी के.पी. पाटलाचं उदाहरण सांगितलं तुम्हाला, आलेत गेलेत आणि तसेच घेत जाणारे आहेत. बाकी शिवसेनेची उद्धव साहेबांची आणि बाळासाहेबांची जे शिवसैनिक आहेत ते सगळेच्या सगळे जाग्यावर आहेत. आधी केलं ते आपल्या जवानांचं खरोखर कौतुक आहे आणि त्या कौतुकाच्यासाठी आता आम्ही कावळा नाक्याजवळ आता पेढे वाटप करणार आहोत. पण हे करायलाच पाहिजे. पाकिस्तानला हा धडा चांगल्या पद्धतीने शिकवलाच गेला पाहिजे. जी ताळमेळ करतात, आता विचार एक गेलेले पर्यटक गेले, त्यांना मारून काय मिळालं त्यांना अतिरेक्यांना ते दाखवायचं असतं. पण हा याच्यापेक्षा मोठा चांगला झटका पाकिस्तानला द्यायलाच पाहिजे आणि दिला गेलाच पाहिजे. आणि आमचे भारतीय जवान हे त्यावर देतील याबद्दल आम्हाला जरासुद्धा शंका नाही.
होणाऱ्या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या असल्यामुळे कार्यकर्त्यांनी निवडणुकांसाठी सज्ज होण्याचे आदेश अरूण दुधवडकर यांनी शिवसैनिकांना दिले आहेत. यावेळी शिवसेना उपनेते जिल्हाप्रमुख संजय पवार, सहसंपर्क प्रमुख विजय देवने, हाजी अस्लम सय्यद, रविकिरण इंगवले, सुनील मोदी, मंजित माने, प्रतिज्ञा उत्तरे यांच्यासह kolhapur जिल्ह्यातील पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra न्यूजला आजच सबस्क्राईब करा.